आमची आजची इच्छा वेगळी होती, पण अं, थोडी चेंज झाला जरा प्लॅनिंग मध्ये, नाहीतर आज मोठा धमाका बघायला भेटला असता.
हम्म.
आज तुम्ही बघत असाल सोशल मीडियावरती कुठल्या मोठ्या राजकीय नेत्याचे एवढे स्टेटस नसतील पडले तेवढे स्टेटस आज पंढरी शेठ फडकेचे पडले होते.
बरोबर.
खूप अभिमान वाटतो आपल्या क्षेत्रामधल्या आप्पांचं जो नाव आहे, त्यावेळेला आप्पांच्या आमच्या भरपूर अशा चर्चा झाल्या. तो असा गाडा मालक मी बघितलाय का तो सुतावरती नसायचा, पंचांचा निर्णय हा तो अंतिम मानायचा.
हम्म.
त्यांची एक इच्छा आहे, ह्या ब्राह्मणपूरच्या श्रद्धांजली जेव्हा त्यांची ती इच्छा पूर्ण करू तेव्हाच त्यांना आम्ही खरी श्रद्धांजली अर्पित करू. आज अ, बकासूरही हारला, पुढच्या मैदानाला बकासूर अजून ताकदीने उतरेल आणि आणखीन एक मोठी गाडी मारेल. त्या बैलांचा कोणता सांगू शकत नाही.
बरोबर.
हा बैल जयेश पाटलांकडे उतरला होता गेल्या सव्वीस जानेवारी त्यांच्या दावणीला उतरला होता.
बरोबर.
त्यांचे आणि यांचे संबंध खूप चांगले आहेत.
म्हणजे अजूनपर्यंत खरेदी वगैरे नाही झालेली.
खरेदी वगैरे नाहीये, तर लवकरच बघूया. गेल्या टायमाला पण पळाली होती, आता तीन फेऱ्याच्या मैदानाला सेमीला अं, काही कारणास्तव झेंड्यावरून थोडा हे झाला, त्याच्यामुळे गाडी मार खाल्ली.
हम्म.
तो ओपनच्या मोठ्या मोठ्या गाड्यांना अं, फरकाने अं, त्यांनी गटालाच मारलं होतं. प्रत्येकाचा एक काळ वेळ असतो. आज अं, कोणी अमरपट्टा घेऊन आलेला नसतो, कधी हार जीत ही बैलगाडी क्षेत्रामध्ये शंभर टक्के होतेच.
शंभर टक्के.
या सर.
मित्रांनो, अति वेगवान असा नंदी आपण बघितला होता सव्वीस जानेवारीला भुंगा, तो देखील आलेला मैदानामध्ये. या नंदीबद्दल आपल्याला थोडीशी माहिती घ्यायची आहे. तर अं, दादा आहेत. दादा नमस्कार.
नमस्कार.
अं, काय नाव तुमचं?
Milind Patil, कोसगाव अंबरनाथ, सावकार ग्रुप.
कुठून आलेत आपण? दादा, अं, खास करून या बैलाबद्दल जाणून घ्यायचं, कारण का एक सव्वीस जानेवारीला खूप जास्त चर्चा झालेली या बैलाची. एक फेरा काढला होता आणि एक अशी म्हणजे उत्सुकता लागली संपूर्ण गाडा मालकांना की हा नंदी कोणाच्या दारात जाईल आणि कशी काय खरेदी वगैरे कशी झाली याची?
खरेदी वगैरे नाही झाले. आमचे अ, संबंधातले लक्ष्मण ड्रायव्हर आहेत, त्यांचे मुंबईमध्ये सर्वांशी संबंध आहेत.
ओके. हम्म.
हा बैल जयेश पाटलांकडे उतरला होता गेल्या सव्वीस जानेवारी त्यांच्या दावणीला उतरला होता.
बरोबर.
त्यांचे आणि यांचे संबंध खूप चांगले आहेत.
हम्म.
त्यावेळेला आम्ही याला पळताना बघितलं होता. आता ह्या मैदानाला आम्ही सावकार ग्रुपच्या नावाने इकडे याला उतरवलाय आणि जे पण आता पळताना तुम्हाला दिसेल तो.
ओके ना दादा, मग आता मुंबईमध्ये कोणाच्या नावाने पळतं सध्या?
आता सध्या सावकार ग्रुपच्या नावाने कोसगाव अंबरनाथ सावकार ग्रुप आर्या मिलिंद पाटील यांच्या नावाने पळतो आता.
ओके, म्हणजे अजूनपर्यंत खरेदी वगैरे नाही झालेली.
खरेदी वगैरे नाहीये, तर लवकरच बघूया आता पुढे.
<laughs> तर नक्कीच दादा, जर खरेदी केली ना खूप सारे शुभेच्छा असतील, कारण का आपण बघितलं होतं सव्वीस जानेवारीला एक वेगवान असा तुफानी फेरा पळाला आणि त्याच्यानंतर म्हणजे खूप सारे दादा तुम्हाला कॉल्स वगैरे येत असतील, आले असतील. आणि कारण का बघायला गेलं ना तुमच्या दाराशी एक लक्ष्मी उतरलेली आहे. आज बघायला गेलं तर आदत आदतच आहे ना? ओके, आता एकदा चालू आहे. तर या वयामध्ये एवढं सगळं स्पीड लावते दादा, काय बोलतोय या स्पीड बद्दल त्याच्या?
काय नाही, आम्ही पण पळताना बघितलं. आज आम्ही बिंजोडला नाव सोडला होता डाव्या साईडनी, समोरची गाडी एक नंबरामधली आहे, तिला ती जोड झाली.
हम्म.
आजोलीवाल्यांचा त्यांच्या आमच्यावरती नाव फिरवलंय. आता बघा बघायला भेटेलच आपल्याला पळताना.
ओके, आणि पैरा वगैरे कोण आहे?
त्याला त्यांचा पैरा, याला पैरा त्यांच्या जवळचे मित्र आहेत त्यांचे, त्यांचा तेज आहे. ही गाडी अ, गेल्या टायमाला पण पळाली होती. आता तीन फेऱ्याच्या मैदानाला सेमीला अ, काही कारणास्तव झेंड्यावरून थोडा हे झाला, त्याच्यामुळे गाडी मार खाल्ली होती, पण खूप वेगान वेगवान आणि जुळून गाडी पळाली होती, म्हणून तीच गाडी आम्ही मुंबईला उतरली होती.
हम्म. हम्म. तर दादा तीन फेऱ्याचं मैदान आणि मुंबईचं बिंजोडचं मैदान खूप सारा म्हणजे डिफरन्स असतो. आता बघायला गेलं तीन फेऱ्या पळायला लागतं, आपला हा आदत वयामध्ये पळायला आहे तीन फेऱ्यात, तर मुंबईला कसा काय प्रतिसाद असेल आणि काय अपेक्षा असेल तुम्हाला?
कर्जतचा ओपनचा मैदान होता. ओपनच्या मैदानामध्ये हा जो आमचा नंदी आहे भुंगा त्याचं नाव आहे, तो ओपनच्या मोठ्या मोठ्या गाड्यांना अ, फरकाने अ, त्यांनी गटालाच मारलं होतं.
हम्म. हम्म. हम्म.
आम्हाला असं वाटलं होतं हा काहीतरी काम करेल असं, म्हणून त्याच्याकडे आम्ही बघितलं होतं.
हम्म. आणि दादा मी नेहमी बघत असतो तुमच्या सोबत एवढी सगळी मित्र परिवार असतात आणि आज आज देखील आहेत, काय बोलताय मित्रांबद्दल?
त्यांच्या सगळ्यांचा आशीर्वाद आणि त्यांचं सगळ्यांचं प्रेम असंच आमच्या सोबत असतो. आमची आजची इच्छा वेगळी होती, पण अ, थोडी चेंज झाला जरा प्लॅनिंग मध्ये, नाहीतर आज मोठा धमाका बघायला भेटला असता सावकार ग्रुपचा.
हम्म. नक्कीच नक्कीच दादा, कारण का येणाऱ्या काळामध्ये जर तुमच्या नियोजनाखाली असेल किंवा दादांच्या नियोजनाखाली तुमच्या सोबत जर पलत असेल ना भुंगा, तर नक्कीच आपल्याला खूप मोठे मोठे धमाके बघायला भेटतील. आणि काय काय अपेक्षा असतील आपल्याला या म्हणजे आजच्या शर्यती करणं?
धन्यवाद, धन्यवाद. आजची शर्यती आम्हाला विजय आमचा प्राप्त झालाच पाहिजे आम्हाला, आणि विजय भेटलाच पाहिजे.
हम्म.
सगळ्यांचा आशीर्वाद आणि तुमच्या सगळ्यांचा प्रेम आमच्या पाठीशी आहे, त्याच्यामध्ये आम्हाला विजय नक्की प्राप्त होईल.
बरोबर दादा, आज आपण बघतोय की घाटावरती बरेचसे नंदी खूप जास्त पळतात, जसं आपला बकासूरच झाला, पण मुंबईमध्ये खास रिस्पॉन्स भेटत नाही. सेम तसं आपल्या भुंगासोबत काय वाटतं त्याच्याबद्दल?
प्रत्येकाचा एक काळ वेळ असतो. आज कोणी अमरपट्टा घेऊन आलेला नसतो, कधी हार जीत ही बैलगाडी क्षेत्रामध्ये शंभर टक्के होतेच.
शंभर टक्के.
कुठला नंदीला आम्ही नाव नाही ठेवत. कुठला नंदी कधी कधी आजारपणामध्ये तो मुका प्राणी आहे, आजारपणामुळे कमी पळतो, कधी जास्त ओव्हर स्पीड लावतो. आताही शरद झाली तुमच्या समोर, सुतात गाडी झाली असेल.
हम्म.
आज बकासूरही हारला, पुढच्या मैदानाला बकासूर अजून ताकदीने उतरेल आणि आणखीन एक मोठी गाडी मारेल. त्या बैलांचा कोणता सांगू शकत नाही.
बरोबर आहे दादा, काय विचार आहे तुमचा या हार आणि जीत बद्दल? कारण का हा बैलगाडा क्षेत्रानं कुठेतरी ना आपल्याला सुवर्ण क्षण येत चाललेत या बैलगाडा क्षेत्रात.
आपले स्वर्गीय पंढरीनाथ फडके, आपले आप्पा, आता एकवीस तारखेला त्यांचं दुःखद निधन झालं.
हम्म.
त्यांच्याकडून खूप काही गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. आज आम्ही सावकार ग्रुपच्या नावाने आमचा जपानी पळायचा गेले चौदा वर्षापासून आम्ही बिंजोडला तीन वर्ष लगातार आम्ही बिंजोडला आम्हाला जोडी व्हायचा नाही.
हम्म.
सोशल मीडिया आणि त्यावेळेला सोशल मीडिया थोडी नव्हती, त्यावेळेला जपानचं एवढं नाव नाही, पण जपान हा बैल सतत तीन वर्ष बिंजोडला पळत होता, जपान आणि लक्षा.
हा. ओके, म्हणजे काय कारकीर्द होती त्यांची?
जपान हा म्हणजे सलग तीन वर्ष बिन हरणारा बैल होता. जेवढे आता जे पळतात ते बरेचसे एक नंबरातल्या गाड्या ज्या पळतात त्यांना आमच्या जपाननी हरवून मोकळा झालेला आहे.
हो हो हा म्हणजे खूप सारं नाव होतं दादा.
हो, जपान
आता तसंच बघायला गेलं तर म्हणजे आप्पांचं नाव संपूर्ण नंदींच्या अंगावर आहे आणि खरंच खरंच हा बैलगाडा क्षेत्रामध्ये गोल्डन मॅन आणि सोन्याचं मन घेऊन आलेला माणूस होता.
समोर
काय बोलताय आपण बद्दल?
आमच्या शर्ती आज वीस ते पंचवीस आमच्या शर्ती झाल्या.
आणि एकदम मैत्रीपूर्ण झाल्या. आजही आमच्या आप्पा जेव्हा हयात होते त्यावेळेला आमच्या मोठा लक्ष आमच्या बरोबर आमच्या जपानच्या बरोबर पळायचा.
हम्म.
त्यावेळेला आप्पांच्या आमच्या भरपूर अशा शर्ती झाल्या. तो असा गाडा मालक मी बघितलाय का तो सुतावरती नसायचा.
हम्म.
पंचांचा निर्णय हा तो अंतिम मानायचा आणि पंचांच्या निर्णयामध्ये तो ठाम राहायचा. मी माझ्या डोळ्यांनी बघितले, आम्ही त्यांच्या अगेन्स्टमध्ये गाड्या पळवल्या आहेत. खूप सुंदर असं त्यांची शरद करायला मजा यायची. खूप काही शिकण्यासारखं होतं त्या माणसाकडून.
दादा, आज आपण बघतोय छोट्यातल्या छोट्या व्यक्तीपासून तर मोठ्यातल्या मोठ्या मा- माणसांना म्हणजे सेम तसेच वागणूक देऊन म्हणजे मिलाव मन मिलाव आणि तसेच अं, खांद्यावर हा- खांद्यावर हात ठेवून अं, आपले पंढरी शेठ प- असायचे. काय बोलताय त्यांच्याबद्दल?
त्यांच्यासारखं छकडेवाला होणंच नाही ह्या बैलगाड्या क्षेत्रामध्ये. मुंबई असो, घाट असो, पूर्ण महाराष्ट्रामध्ये म्हणजे त्यांच्यासारखं त्यांच्यासाठी बोलणं एवढ्या कमीच आहे. आज तुम्ही बघत असाल सोशल मीडियावरती कुठल्या मोठ्या राजकीय नेत्याचे एवढे स्टेटस नसतील पडले तेवढे स्टेटस आज पंढरी शेठ फडकेचे पडले होते.
बरोबर.
खूप अभिमान वाटतो आपल्या क्षेत्रामधल्या आप्पांचं जो नाव आहे असा सध्या ते असायला पाहिजे होते.
हम्म. हम्म. ओके दादा, अ, जास्त वेळ नाही घेते, जाता आता शेवटचाच अ, प्रश्न पण नाही असंच बोलतो. आज कसं वाटतंय की आज आपल्या म्हणजे सोबत आपण नाही आहेत, पण त्यांना श- भावपूर्ण श्रद्धांजली, त्यांची आठवण म्हणून प्रत्येक नंदींच्या अंगावरती दहा दहा नंबरचं नाव लिहिलेलं आहे.
आप्पांचे आणि आमचे संबंध खूप जवळचे होते. ज्या ज्या वेळेला आम्ही पहिऱ्यासाठी आप्पांकडे बैल मागितला होता त्या त्या वेळेला आप्पांनी आमच्यासाठी स्वतःच्या पैशांनी बैल घाटावरती पाठवून दिलेला होता.
हम्म.
मुंबईलाही आमच्या एक फोनवरती आप्पा कुठला बैल पाहिजे ठीक आहे पाठवून दिला. आणि त्यांची ना आमचं बोलणं नेहमी असं व्हायचं अड्ड्यामध्ये भेटल्यानंतर. त्यांची एक इच्छा आहे ह्या ब्राह्मणपूज्य श्रद्धांजली जेव्हा त्यांची ती इच्छा पूर्ण करू तेव्हाच त्यांना आम्ही खरी श्रद्धांजली अर्पित करू आणि ती इच्छा आम्ही सावकार ग्रुप पूर्ण करणार.
नक्कीच दादा, नक्कीच दादा, खूप सारे शुभेच्छा तुम्हाला आजच्या श- शर्यतीसाठी आणि येणाऱ्या संपूर्ण अ, कालामध्ये ज्या काही शर्ती होतील आणि नक्कीच तुम्ही बोलल्याप्रमाणे आपणची जी इच्छा आहे ना नक्कीच तुम्ही पूर्ण कराल आणि आम्ही पण त्याचीच वाट बघू, कारण का आज त्यांच्यामुळे कुठेतरी सुवर्ण क्षण आपल्याला येत चाललेत या शर्तीमध्ये.
धन्यवाद. शंभर टक्के शंभर टक्के पूर्ण करणार.
आपण जे असे होते जे विर- मला मी तर या क्षेत्रामध्ये नवीन आहे, पण जेव्हा जेव्हा म्हणजे आपण विरोधकांच्या गाडीवर पण जरी गुलाल असो किंवा नसून दे, स्वतः जाऊन त्यांच्या गाडीवर जायचे आणि मग तो जल्लोष साजरा करायचे, म्हणजे एक मन मिलाव व्यक्तिमत्व कुठेतरी म्हणजे मैत्रीचे प्रतीक अं, त्याने जपून ठेवलेले आहे. तर दादा, खूप सारी माहिती दिल्याबद्दल धन्यवाद आणि नक्कीच तुमच्या नियोजनाखाली आपला भुंगा असंच नाव करत राहील.
धन्यवाद धन्यवाद
दादांना पण खूप साऱ्या शुभेच्छा. दादा, तुमच्या खरोखरच अं, दावणीला लक्ष्मी आलेली आहे आणि खूप सारं नाव करेल तुमचं पण. Thank you, thank you.
धन्यवाद.